नमस्कार, मी निखिल शहा, Max Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. जागतिक चिमणी दिन या विषयावर आज आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत प्राध्यापक राजेश पाटील सर. यांच्यासोबत आपण नेमकं जाणून घेऊयात की चिमणी ही कशा पद्धतीने मानवी जीवनामध्ये वावरते.
chimani हा जो एक छोटासा पक्षी आहे, इतर पक्ष्यांप्रमाणे या पक्ष्याचं सुद्धा केवळ मानवी जीवनातच नाही तर या संपूर्ण निसर्गाच्या समतोलामध्ये चिमणीचं फार मोठं योगदान आहे. आणि हा पक्षी आपल्या परीने निसर्गामधील बऱ्याचशा गोष्टीमध्ये स्वतःचं योगदान देत असतो. चिमण्यांचं वास्तविक पाहता जर आपण विचार केला तर उन्हाळ्यामध्ये त्या मानवी वस्तीच्या आसपास जास्त दिसतात आणि पावसाळ्यामध्ये त्या कुठेतरी जंगलामध्येच त्यांचा जास्तीत जास्त अधिवास असतो. पण जर चिमणीचं तुम्हाला निरीक्षण करायचं असेल तर उन्हाळा आणि हिवाळा हे ऋतू अगदी फार चांगले आहेत. चिमण्यांची संख्या आपण जर पाहिली तर शहरांमधून कमी होताना दिसते आहे आणि शहरांच्या आसपास जी छोटी मोठी खेडी आहेत त्या खेड्यांना लागून ज्या पडीक जमिनी आहेत किंवा ज्या शेती आहेत या भागात चिमण्यांचं प्रमाण अजूनही खूप चांगलं आहे आणि आजही निरीक्षणाकरता हा भाग अतिशय समृद्ध असा आहे. फक्त ज्या शहरांमध्ये जे जास्तीत जास्त काँक्रीटची जंगलं वाढलेली आहे, घरं वाढलेली आहे, येथून मात्र आता हळूहळू चिमण्या हद्दपार झालेल्या आहेत, एवढं नक्की. चिमण्यांना अधिवासाकरता फार मोठी झाडं वगैरे ही काही त्यांना नको असतात. खुरट्या वनस्पती, बाभळी, झुडपी जंगलं हीच चिमण्याची अधिवासाची स्थानं आहेत आणि याच ठिकाणी त्यांचा अधिवास असतो. नेमकं काय होतं की उन्हाळ्यामध्ये ही सगळी तोडली जातात, त्यामुळे कुठंतरी त्यांच्या अधिवासावर तो घाला घातल्यासारखी ही बाब आहे. त्यामुळे त्यांची संख्या आपल्याला कमी होताना जाणवते आहे. जर जसं आपण वाघाची संख्या अत्यंत कमी झाल्यामुळे आज आपल्याला वाघाचं महत्त्व पटलेलं आहे, <coughs> त्यामुळे वाघाला वाचवण्याकरता सगळीकडे प्रयत्न होत आहेत आणि त्यांचे रिझर्व्ह फॉरेस्टसुद्धा जगभर आज निर्माण झालेले आहे आणि चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी वाघाचं संवर्धन केलं जात आहे. नेमके चिमण्यांच्या बाबतीत एवढा अवेअरनेस मात्र अजूनही आपल्याकडे नाही आहे. chimani आपल्या परीने तेवढंच योगदान या पर्यावरणाचा समतोल राखण्यामध्ये देत आहे, हे तेवढंच खरं आहे.
नक्कीच हे होते आपल्यासोबत प्राध्यापक राजेश पाटील सर. यांनी सांगितलं की पर्यावरण जर वाचवलं तर नक्कीच chimani वाचू शकेल. निखिल शहा, Max Maharashtra, बुलढाणा.